एसटीच्या जवळपास 200 डेपोच्या व कार्यालयाच्या इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. चालक वाहकांच्या विश्रांतीगृहांची दुरवस्था झालेली आहे. ती तातडीने दुरुस्त करणे गरजेचे आहे व यातच सरकारचे, प्रवाशांचे, महामंडळाचे व कर्मचाऱ्यांचे सुद्धा हित आहे. पण सरकार दरबारी फक्त घोषणा करण्यात येतात, त्याच्या प्रस्तावाच्या फायली मात्र धूळ खात पडून राहतात. निर्णय घेण्यात येत नाहीत व विकास फक्त सरकारच्या फाईलमध्ये अडकून पडतो, हे वास्तव नाकारता येणार नाही. एसटीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध तज्ज्ञांनी जे अनेक मार्ग सुचवले आहेत, त्यामध्ये एसटीच्या राज्यभरात विखुरलेल्या मोकळ्या जागांचा व्यावसायिक तत्वावर वापर करून त्यातून एसटीला आर्थिक स्रोत निर्माण करता यावे, हा पर्याय अत्यंत प्रभावीपणे पुढे येणे गरजेचे आहे. पण तसे होताना दिसत नाही. बांधा, वापरा व हस्तांतरित करा या योजनेत सुधारणा करून लीज वाढवण्याची फाईल नोव्हेंबर 2023 पासून सरकार दरबारी पडून आहे. त्यावर अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही. याशिवाय 2019 मध्ये तत्कालीन सरकारच्या काळात मुंबई सेंट्रल येथील 15,000 स्क्वेअर मीटर जागेवर इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची पाठवलेली फाईल सरकारच्या दप्तरी अद्याप पडून आहे. यांसह अनेक फायलीवर वेळेत निर्णय घेण्यात आला नाही, त्यामुळे एसटीच्या प्रगतीत अडथळा निर्माण होत आहे. वेळेत निर्णय घेण्यात आले नाहीत तर जागेच्या व मालाच्या किमती वाढतात व प्रकल्प राबविण्यात अडचणी येतात, किंबहुना प्रकल्प होत नाही. त्यामुळे सरकारी घोषणा व सरकार दरबारी रखडलेल्या फायलींवर तात्काळ निर्णय घेण्यात आले पाहिजेत. एसटीकडे सध्या स्वतःच्या मालकीचे 1433 हेक्टर इतके क्षेत्र मोकळ्या जागा विकसित करण्यायोग्य असून साधारण 812 जागांवर विविध योजना राबविल्या जाऊ शकतात. यातील बहुतेक सर्व जमीन ही गेली साधारण 70 वर्षे पडीक असून त्याचा कुठलाही व्यावसायिक वापर करण्यात आलेला नाही. गेली अनेक वर्ष या पर्यायावर साधक बाधक चर्चा झाली, सरकारकडून घोषणा करण्यात आल्या, पण कोणताच निर्णय महामंडळाच्या अथवा राज्य शासनाच्या स्तरावर होऊ शकला नाही. मुंबई सेंट्रल येथे 49 मजल्यांची इमारत बांधण्यासाठी फक्त 255 कोटी रुपयांची मागणी सरकारकडे करण्यात आली होती. त्यात अनेक सरकारी कार्यालयांना जागा देण्यात येणार होती. अद्ययावत बस स्थानक व एसटीचे प्रशस्त कार्यालय होणार होते. ती रक्कम त्याच वेळी दिली असती तर आतापर्यंत इमारत उभी राहिली असती व मिळालेल्या भाड्यातून सरकारला ती रक्कम परत करता आली असती. एसटीच्या जवळपास 200 डेपोच्या व कार्यालयांच्या इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. चालक वाहकांच्या विश्रांतीगृहांची दुरावस्था झाली आहे. ती तातडीने दुरुस्त करणे गरजेचे आहे व यातच सरकारचे, प्रवाशांचे, महामंडळाचे व कर्मचाऱ्यांचे सुद्धा हित आहे. पण सरकार दरबारी फक्त घोषणा करण्यात येतात, त्याच्या प्रस्तावाच्या फायली मात्र धूळ खात पडून राहतात. निर्णय घेण्यात येत नाहीत व विकास फक्त सरकारच्या फाईलमध्ये अडकून पडतो, हे वास्तव नाकारता येणार नाही, असे महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी म्हटले आहे. मंडळी, एसटीच्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.